आपण या व्हिडिओमध्ये आज बघणार आहोत कपाशीची दुसरी फवारणी. त्यामध्ये आपण कोणकोणते औषधी फवारणार आहोत या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. कपाशीला आता दुसरी फवारणीची सध्या गरज असल्यामुळे कपाशीवर मावा, तुडतुडे आणि पांढरी माशी आपल्याला सध्या दिसून येत आहेत. पातेवर पडलेले हे मावा आपल्याला या चित्रामध्ये दिसून येत आहे. आपण या व्हिडिओमध्ये आज याच्याबद्दल माहिती कोणकोणती फवारणी करणार आहोत या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. पहिला आपण आहेत रावण हे औषध घेतलेलं आहे बरं का. याच्यामध्ये आपण प्रति पंपाद्वारे 25 ml हे फवारणी करणार आहोत. आणि दुसरं औषधी आहे थ्रिपिकल प्लस, हे आपण हेही फवारणार आहोत. यामध्ये हे प्रति 5 ml पंपामध्ये मिक्स करून टाकणार आहोत. आणि तिसरं आहे झेनेक्स प्लस, हेही आपण या फवारणीमध्ये घेणार आहोत. हे 50 ग्रॅम आपण प्रति पंपांमध्ये टाकणार आहोत. आणि सरकी आपली कपाशीला या मिक्स करून आपण प्रति ग्रॅम झेनेक्ससुद्धा वापरणार आहोत. सध्या कपाशीला पाऊस नसल्यामुळे कपाशीला पाण्याचीही गरज आहे. आपण आपल्या सध्या वातावरण बघून औषध फवारणी करावी. आणि आपण ह्या व्हिडिओमध्ये ह्या फवारणी दुसऱ्या फवारणीबद्दल आणि खताचाही दुसरा आपण डोस या सरकीला दिलेला आहे. या सरकीत कपाशीला दुसरा डोस हा आपण 20-20-13 प्रति बॅग एकरी प्रति बॅग ही वापरलेली आहे.